नमस्कार मित्रांनो, आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन तुमच्याकडे येत आहे. पाकिस्तान ज्या देशाच्या पासून प्रेरणा घेऊन तयार झाला आणि अजूनही पाकिस्तानचे ज्या देशाशी अतिशय जवळचे संबंध आहेत, जे आपल्याकडे लब्बैक लब्बैक करणारे लोक नागपूरला दिसले, तेही ज्या ठिकाणून आलेलं आहे, ते सुफी पंथ ज्या ठिकाणून आलेला आहे त्या तुर्कीमध्ये प्रचंड प्रमाणावर आंदोलन उभं राहिलेलं आहे. याचं कारण म्हणजे तुर्कीमधले तुर्कीच्या सगळ्यात मोठ्या शहराचे अर्थातच इस्तंबूलचे महापौर इक्रम इमामोलू यांना तिकडचे अध्यक्ष रजीब तय्यब अर्दवान यांनी भ्रष्टाचार आणि दहशतवादाच्या आरोपाखाली अटक केलेली आहे. हा निव्वळ योगायोग नाही आहे. याचं कारण म्हणजे काल म्हणजे रविवारी तुर्कीच्या विरोधी पक्षांकडून इमामोलू यांना विरोधी पक्षांचे सगळ्या विरोधी पक्षांचे मिळून अध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून ठरवलं जाणार होतं. अर्थात ते त्यांनी ठरवलं, पण ते ठरवलं जाऊ नये म्हणून त्यांना अटक करण्यात आली. आता लक्षात घ्या, ज्याप्रमाणे व्लादिमीर पुतीन सोव्हिएत रशियानंतर रशियाचं विघटन झालं आणि त्यानंतर एक आज जो दिसतो तो रशिया अस्तित्वात आला, त्याची खूप मोठ्या प्रमाणावर मानहानी करण्यात आली. त्यानंतर पुतीन यांनी रशियाची सूत्र ताब्यात घेतली, रशियाला त्यांनी या सगळ्या मानहानीतून बाहेर काढलं. पण त्यानंतर व्लादिमीर पुतीन म्हणजे रशिया आणि रशिया म्हणजे व्लादिमीर पुतीन असं समीकरण झालं आणि व्लादिमीर पुतीन जवळपास पंचवीस वर्षांहून जास्त काळ रशियाचं नेतृत्व करत आहेत. तशाच प्रकारची गोष्ट तुर्कीच्या बाबतीतही झालेली दिसते. रजब तय्यब अर्दवान हे दोन हजार दोन सालापासनं तुर्कीचं नेतृत्व करत आहेत. त्यापूर्वी ते इस्तंबूल या शहराचे महापौर होते आणि योगायोग म्हणजे इक्रम इमामोलू हेही इस्तंबूलचे महापौर आहेत. आणि इस्तंबूल हे तुर्कीतलं सगळ्यात मोठं महत्त्वाचं शहर आहे. तुर्कीमध्येही जवळजवळ साठ टक्क्यापेक्षा जास्त जनता शहरात राहते आणि शहरी भागांमध्ये गेल्या वर्षी ज्या निवडणुका झाल्या, वेगवेगळ्या महापालिकांच्या निवडणुका झाल्या, त्यातल्या आठपैकी सहा प्रमुख शहरांमध्ये प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या रिपब्लिकन पीपल्स पार्टीला विजय मिळाला आणि त्याच्यामध्ये इस्तंबूलमध्ये एकरम इमामोलू यांचा विजय झाला. तिसऱ्यांदा ते महापौर बनले.
आणि त्यामुळे भविष्यात इमामोलू आपल्याला हटवू शकतात या भीतीपोटी अर्दवान यांनी इमामोलू यांना अटक केलेली आहे. याच्यामुळे तुर्कीतल्या आधीच कमी झालेल्या लोकशाहीबद्दल प्रश्न उपस्थित केले जात आहेत. याविरुद्ध लाखो लोक रस्त्यात उतरलेली आहेत आणि त्यांचा लढा जर यशस्वी झाला तर तुर्कीमध्ये सत्तांतर होऊ शकतं. पण रजब तय्यब अर्दवान हे देखील एक कसलेले राजकीय नेते आहेत. एकाहत्तर वर्षाचे आहेत, इमामोलू अवघ्या पन्नास वर्षाचे आहेत. यापूर्वीही त्यांच्याविरुद्ध अनेकदा बंडाचे प्रयत्न झालेले आहेत. कधी लष्कराने बंड केलं, कधी विरोधी पक्षांनी त्यांना आव्हान दिलं, पण प्रत्येक आव्हान परतवून लावत त्यांनी तुर्कीची सत्ता कायम राखलेली आहे. सुरुवातीला ते पंतप्रधान होते, त्याच्यानंतर त्यांनी तुर्कीची घटना बदलली. तुर्की हा एक इंटरेस्टिंग देश अशासाठी आहे, याच्यापूर्वीही मी तुर्कीवर व्हिडिओ केलेले आहेत. पूर्वी जे ओटोमन एम्पायर होतं, ओटोमन साम्राज्य होतं, ओटोमन म्हणजे उस्मान, उस्मान आता उस्मान म्हणजे कोण विचारू नका, कारण आपल्याकडे पण उस्मान म्हणलं की पटकन काहीतरी दुसरं चेहऱ्यासमोर येतं. पण उस्मानचं साम्राज्य, त्याला पाश्चिमात्यांनी ओटोमन असं नाव दिलं आणि या ओटोमन साम्राज्याचा विस्तार एकेकाळी जवळपास इराणपासनं ते मोरोक्कोपर्यंत आणि अर्धा युरोप जे जवळजवळ चेक रिपब्लिकपर्यंत, प्राग वगैरेपर्यंत हा विस्तार होता. युक्रेन, रशियाचा एक मोठा हिस्सा, एवढं मोठं साम्राज्य होतं. आणि त्याला तोडीस तोड जर दुसरं कुठलं साम्राज्य जगात होतं तर ते भारतात मुघलांचं साम्राज्य होतं. दोन्हीही ओटोमन तुर्क आणि मुघल हे एकाच प्रदेशातनं, म्हणजे मध्य आशियाच्या किंवा मंगोलिया आणि मध्य आशियाचा जो भाग आहे, गवताळ प्रदेश आहे, तिकडनंच हे लोक, टोळीवाले लोक, घोडेस्वार लोक, आक्रमक लोक, त्यातले काही भारतात आले आणि पुढे मंगोल म्हणून मुघल झाले आणि काही जण तिकडे गेले आणि तिथे त्यांनी इस्तंबूलमध्ये स्वतःचं राज्य केलं. कालांतराने ते मोठं साम्राज्य झालं. आणि तेव्हा जेव्हा मराठ्यांनी मुघलांचा पराभव केला तेव्हापासनं भारतातल्या दुआब भागातले जे मुस्लिम धर्मगुरू आणि उमरा उमेदवार सरदार आहेत त्यांनी या ओटोमन साम्राज्याकडे बघायला सुरुवात केली की भारतातलं इस्लामचं राज्य टिकवण्यासाठी ओटोमन साम्राज्य आपल्याला मदत करू शकतं. तुम्ही म्हणाल याचा सगळ्याचा आत्ताच्या वर्तमानाशी काय संबंध आहे? तो संबंध आहे म्हणून थोडासा इतिहासात जातोय, थोडासामुळे काळजीपूर्वक ऐका. अठराशे सत्तावन्न साली जेव्हा ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचं शासन जाऊन भारत थेट ब्रिटनच्या आधिपत्याखाली आलं आणि जे काही नावापुरतं मुघल साम्राज्य होतं तेही संपलं, तेव्हा मग भारतातल्या मुसलमानांच्या एका गटाने तुर्कीशी संधान बांधलं. त्याच्यामध्ये सर सय्यद अहमद खान असतील, त्याच्यानंतर पुढे खिलाफत चळवळ, त्याच्यामध्येही मोहम्मद अली आणि शौकत अली हे दोन अली भावंड असतील, आपले उपराष्ट्रपती हमीद अन्सारी त्यांचे आजोबा, हे हे सगळे लोक एका ना कुठल्या ना कुठल्या प्रकारे ओटोमन साम्राज्याशी असलेले कनेक्टेड होतं. दुसरीकडे मोहम्मद अली जिन्ना, ज्यांना धार्मिक आधारावर देश बनवणं पसंत नव्हतं, ते देखील कालांतराने याच तुर्कीकडे आकृष्ट झाले. तुर्कीने जेव्हा पहिल्या महायुद्धानंतर तुर्कीचा पराभव झाला, ज्या प्रकारे सोव्हिएट युनियनचं नंतर विघटन झालं, त्याप्रमाणे तुर्कीचे तुकडे, ओटोमन साम्राज्याचे तुकडे करण्यात आले. आणि मग जो काही उरलेला तुर्की होता तो एका प्रकारे कमाल पाशा, कमाल मुस्तफाच्या नेतृत्वाखाली त्यांनी एकसंध बनवला. तुर्कीतनं इस्लामवादाची सुट्टी केली. एक आधुनिक सेक्युलर इस्लामिक किंवा मुस्लिम राष्ट्र म्हणून तुर्कीची ओळख झाली. आणि मग जिनांच्या डोक्यात ट्यूबलाईट पेटली की मला असा पाकिस्तान हवाय, म्हणजे एक आधुनिक पण मुस्लिम लोकांचा. आणि त्यामुळे भारतातले जे फुटीरतावादी होते त्यांनाही या तुर्कीचं आकर्षण होतं आणि जे इस्लामवादी होते त्यांनाही तुर्कीचं आकर्षण होतं. आणि त्यामुळे भारताशी तुर्कीचा संबंध राहिलेला आहे. पाकिस्तान तर अगदी स्वतःला पाकिस्तानच्या निर्मितीमागे तुर्कीची प्रेरणा आहे ते अधिकृतपणे मानतात. आणि तीच गोष्ट कालांतराने पुढे इम्रान खान यांनी याच रजब तय्यब एर्दोगानच्या मदतीने एक इस्लामिक गठबंधन तयार करण्याचा प्रयत्न केला होता. याच्यामध्ये मलेशिया, तुर्की, पाकिस्तान होता. हा तुर्की सुरुवातीला सेक्युलर होता, पण एर्दोगान यांनी स्वतःच्या प्रभावाखाली तुर्कीला एक इस्लामिक राष्ट्र बनवायला सुरुवात केली. ते इस्तंबूलचे महापौर होते. त्यांनी एक इस्लामवादी कविता म्हटल्याबद्दल तिथल्या लष्करांनी त्यांना चार महिने तुरुंगात टाकलं होतं. त्यानंतर ते राजकारणात आले, मग ते महापौर झाले. महापौर झाल्यानंतर त्यांनी जुळवून घेतलं, त्यांनी नवीन राजकीय पक्षाची स्थापना केली आणि मग ते लष्कराशी जुळवून घेत पंतप्रधान झाले. जसे पंतप्रधान झाले तसे करत करत त्यांनी आपली ताकद वाढवली आणि कालांतराने लोकशाहीच्या नावावर लष्करालाच त्यांनी कोपऱ्यात ढकलायला सुरुवात केली. आणि या सगळ्या प्रयत्नात युरोपीय देशांनी त्यांची पाठराखण केली, कारण त्यांना खूप लोकशाहीचं पडलं होतं, पण लोकशाहीच्या नावाने इस्लामवाद ते तुर्कीमध्ये आणतायत आणि तुर्कीच्या माध्यमातून युरोपात सगळीकडे आणतायत याची जाणीव त्यांना नव्हती. आणि त्यामुळे त्यांनी एर्दोगान यांना पाठिंबा दिला. एर्दोगान यांनी लष्कराला आपल्या जागी बसवलं आणि मग तुर्कीवर बेबंदशाही सत्ता स्थापन केली. सुरुवातीच्या काळात त्यांनी शेजारी देशांशी जुळवून घेतलं, सगळ्यांशी शांततेचे संबंध राखले, त्यामुळे तुर्कीचा मोठ्या प्रमाणावर विकास झाला. युरोपीय महासंघाचा भाग होण्याचा प्रयत्न तुर्की करत होता, पण त्यात त्यांना यश आलं नाही. आणि मग त्यामुळे त्यांनी दोन हजार सात आठच्या आसपास एक तुर्कीला इस्लामिक महासत्ता म्हणून बनवण्याचा प्रयत्न सुरू केला. आणि या प्रयत्नात त्यांना साथ कोणी दिली असेल तर पुन्हा ती साथ पाकिस्तानने दिलेली आहे. आणि मग त्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर सुफी पंथाचा प्रचार करणं, त्या ज्या सगळ्या ओटोमन साम्राज्याच्या कहाण्या असतील, यशोगाथा असतील, गौरवगाथा असतील, आज आपण सगळ्यांना छावा चित्रपटाची जशी भुरळ पडलेली आहे तशाच प्रकारे त्यांनी इस्लामिक कालखंडातील त्यांच्या इतिहासाला अशाच प्रकारे चित्रपट आणि मालिकांच्या रूपाने सादर करायला सुरुवात केली. वेगवेगळ्या भाषांमध्ये त्याचे डबिंग करून दाखवायला सुरुवात केली आणि त्यामुळे भारतातलाही एक वर्ग पुन्हा एकदा या ओटोमन साम्राज्याकडे आकृष्ट झाला. आपल्याला आठवत असेल, आमिर खाननी जाऊन त्या अर्दवान यांच्या पत्नीची भेट घेतली होती. हे केवळ सदिच्छा भेट नव्हती, या सगळ्या मागचं एक कनेक्शन आहे, ते लक्षात घ्यायला प्रयत्न करा. पण हे सगळं करत असताना, इस्लामवाद पुढे नेत असताना अर्दवान यांच्या नेतृत्वाखाली तुर्कीमध्ये बेबंदशाही मांडली, भ्रष्टाचार, स्वतःच्या कुटुंबियांना पुढे करणं, पैशाची उधळपट्टी आणि या मग इस्लामवादामुळे विरोधी पक्षाच्या लोकांना तुरुंगात टाकणं, माध्यमांचं स्वातंत्र्याची गळचेपी करणं आणि त्याच्यामुळे तुर्कीची अर्थव्यवस्था घसरायला सुरुवात झाली. एकेकाळी युरोपातला एक सगळ्यात वेगाने वाढणारा देश म्हणून तुर्कीचा थोडासा भाग युरोपात आहे, बाकी बराचसा भाग आशियात आहे. त्यामुळे मग तुर्कीची अर्थव्यवस्था संकटात आली, घसरण सुरू झाली. कालांतराने तुर्कीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर भूकंपाचे धक्के बसले. या भूकंपात जो अर्दवान यांचा वोटर आहे, कोर वोटर इस्लामिस्ट, त्यांच्या सगळ्या भागामध्ये नुकसान झालं आणि त्याच्यामुळे त्या भागातही अर्दवान यांच्या लोकप्रियतेला ओटी लागली. त्याचा परिणाम असा झाला की गेल्या वर्षी झालेल्या महापौर पदाच्या निवडणुकांमध्ये बऱ्याच शहरांमध्ये विरोधी पक्षाची सत्ता आली आणि त्याच्यातले ज्या इस्तंबूलवर अर्दवान यांनी राज्य केलं होतं त्या इस्तंबूलचे महापौरपद जे प्रतिष्ठेचं असतं ते इक्रम इमामोग्लू यांना मिळालं आणि तेव्हापासून त्यांच्याकडे अध्यक्षपदाचे दावेदार म्हणून बघायला सुरुवात झाली. तुर्कीमध्ये दोन हजार अठ्ठावीस साली निवडणुका आहेत, पण बहुधा त्याच्या पहिलेच निवडणुका होतील अशी सगळ्यांना अपेक्षा आहे आणि त्यामुळे या निवडणुकात इक्रम इमामोलू हे विरोधी पक्षांचे उमेदवार असतील जे अर्दवान यांचा पराभव करू शकतील असं सगळ्यांना वाटायला लागलं. आणि तेच बघून अर्दवान यांनी त्यांना चान्सच द्यायचा नाही म्हणून त्यांना दहशतवादाच्या आरोपाखाली अटक केलेली आहे. आणि दहशतवाद तोही कसा, तर तुर्कीमध्ये कुर्दिश लोकांची संख्या मोठी आहे, पी के के म्हणून त्यांची संघटना आहे. म्हणजे एकीकडे अर्दवान या पी के केशी शांतता वाटाघाटी करतायत, त्यांचा जो नेता होता त्यांच्या विरुद्धचे आरोप त्यांनी मागे घेतलेत. म्हणजे याचा अर्थ तुम्ही पी के केला दहशतवादी हळूहळू न मानता त्यांच्याशी तुम्ही चर्चा करताय आणि त्याच पी के केशी संबंध असल्या कारणाने तुम्ही इक्रम इमामोलू यांना तुरुंगात टाकलेलं आहे, भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. आणि त्यामुळे त्यांचा डाव असा आहे की हे सगळं कोर्टाचं हे जे खटले आहेत ते खटले असे चालू ठेवायचे, जे शिक्षा करायची नाही पण त्यांना तुरुंगात ठेवायचं आणि त्यामुळे मग ते अध्यक्षपदाचे उमेदवार होऊ शकणार नाहीत. एवढंच नाही तर त्यांच्या पदवीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेलं आहे. म्हणजे जसं आपल्याकडे काँग्रेस आणि अन्य विरोधी पक्ष अरविंद केजरीवाल नरेंद्र मोदींच्या पदवीबद्दल प्रश्न उपस्थित करतात आणि म्हणतात की बघा नरेंद्र मोदींचं शिक्षण बोगस आहे, तशाच प्रकारे इमामोलू यांच्या पण पदवीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलेले आहेत आणि जे न केन प्रकारे त्यांना राजकारणातनं दूर घालवायचे प्रयत्न एर्दोगान करत आहेत. आणि त्यामुळे तुर्कीमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे, कारण एकेकाळी युरोपातला वेगाने वाढणारा देश म्हणून ओळख असलेला तुर्की आज आर्थिकदृष्ट्या डबघाईला आलेला आहे आणि ऐंशी वर्ष एक सेक्युलर इस्लामचा प्रभाव समाजावरनं असा तसा जाऊ शकत नाही आणि त्यामुळे तो सगळा वर्ग रस्त्यात उतरलेला आहे. जो पी के के कुर्दिश लोक आहेत त्यांचा पण इमामोलू यांना पाठिंबा आहे, ते रस्त्यात उतरलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एर्दोगान यांचा जो धार्मिक इस्लामिक वर्ग आहे तो आत्तापर्यंत या सगळ्या सुधारणावादी नेत्यांच्या बाजूने उभा राहत नव्हता, तो पण इमामोलू यांना हळूहळू त्यांच्या समर्थनार्थ पुढे येतोय आणि त्याच्यामुळे तुर्कीमध्ये लोक आंदोलन करत आहेत. दोन हजार तेरा साली असा प्रकारचा प्रयत्न झाला, त्यातनं शहाणपणा शिकून एर्दोगान यांनी राजकीय चळवळी आणि आंदोलकांवर निर्बंध लादलेले आहेत, पण तरी देखील लोक ऐकत नाही आहेत. शिक्षेची पर्वा न करता लोक रस्त्यात उतरलेत आणि त्यामुळे इमामोलू यांच्या रूपाने तुर्कीला एक नवीन नेता मिळाला आहे. पण तो नेता यशस्वी होणार का, का ज्या प्रकारे व्लादिमीर पुतीन यांनी आपल्या विरोधातली सगळी बंड दडपून टाकली त्या प्रकारे एर्दोगानही हे बंड दडपणार, ते येत्या काही आठवड्यात स्पष्ट होणार आहे. पण भारताच्या दृष्टीने हा सगळा इतिहास, हे वर्तमान आणि तुर्कीचं भविष्य, कारण तुर्की आणि पाकिस्तान हे भाऊ भाऊ म्हणा तर भाऊ भाऊ आहेत, वडील आणि मुलगा असेल तर वडील आणि मुलगा आहे आणि त्यामुळे तुर्कीचं भविष्य भारतासाठीही अतिशय महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.